तर नमस्कार मित्रांनो, आजची कथा आहे दिवटा आणि कथेचे लेखक आहेत मधुकर क्षीरसागर. कसंबसं लाकडावर लाकडं रचित तिनं बिंडा बरोबर केला. कासरानं बिंडा बांधला. रेट्टा देऊन ती उचलायचा प्रयत्न करीत होती. बरोबर पोरगं बी होतं. मावण्या हात लाव मुलसा. मावण्यानं हात लावला. तिनं रेटा देऊन बिंडा उचलला आणि उभी राहिली. कालच्या वळचून ती वर आली. म्हणून भाकरीचे धुडके, पाण्याची बॉटल, कोरड्याचे डब्बे समद भगुल्यात भरलं आणि धुंडक्याची चुंबळ धरून डोक्यावर घेतलं. माय रोडवर आली की त्यानं तिला गाठलं. बिंडीच्या भारानं ती कर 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 वाकत होती. माहुन्या पायात घुटमळत होता. तशी ती थोडीशी रागातच म्हणाली, मेल्या अरे थोडं बाजूला चल की. होय होय ना, त्यानं थोडंसं बाजूला सरकून म्हणाला. मा थोडं दमानं चल की. कमून रा, इथं डोईवर वजं हाय आणि दमानं चल म्हणतोयस का? अरे घरी तो मूत पिऊन येईल ना. माय मूत म्हणजे काय ग? त्यानं बापडा सवाल केला. मूत म्हणजे दारू. दारू ढोसून तुहा बाप येईल ना, ते आणखी ठसक्यात म्हणाले. माय दारू म्हणजे काय ग? त्यानं पुन्हा सवाल केला. अरे मुडद्या, दारू म्हणजे माझी सवत आहे. तिनं पुन्हा सपाटा लावला. सवत म्हणजे काय ग? त्याचा पुन्हा एक एक प्रश्न. अरे मेल्या, स्वतःच्या बायकोपेक्षा नवरा जिच्यावर जास्त प्रेम करतो तिला सवत म्हणतात. आपला नवरा आपल्यापेक्षा दारूवर जास्त प्रेम करतोया याचं तिला दुःख होतं. मावण्या मागचा गेल्यावानी पुढं काहीच बोलला नाही. आपला बाप ह्या सवतीमुळेच रोज मरतोया हे त्याच्या ध्यानी आलं. आणि बाप माईला मारावं लागला की तो चिप पुस्तक उघडून कोपऱ्यात बसायचा. बापाची नजर वाकडी पडलीच तर एखादा राटा पाडायचा काही कमी नव्हती. यशाची परीक्षा तो कधी घ्यायचा नाही. गाव चांगलाच लांब होता. पट्टीपासून तीन तरी किलोमीटर असन. मायन लेकरू न बोलताच रास्ता तोडू लागले. दोघांचे विचार दोन्ही दिशांना पांगत होते. आज दहा वरच झाले. साखराबाईने हो रामरगाडा कसाबसा इथपर्यंत वडीत आणला होता. नवऱ्यानं काय कमी नाटकं नव्हती केली. घरातलं समज तर फुकलंच होतं. अंगावर फुटका मनी राहिला नव्हता. आज तर तो कानसूनच घरी येऊन बसला होता. बिंडा विकला तर त्याचे बी तो दारूपायी विकून जायचा. घरातले उतरंडी तो उचकून बघायचा. साखराबाई असल्या भानगडीनं चिडायची, अंगाला लावून घ्यायची.
सांच्याला भाकर तुकडा खाऊस तोवर तिच्या मनामध्ये नाही नाही ते विचार यायचे. दररोज काहीतरी वेगळंच स्वांग तो करायचा आणि वेगळाच कुटाणा करायचा. अशा विचाराच्या तंद्रीतच ती घरात शिरली. मिंडा अंगणात आदळला आणि तुळशी पुढच्या मडक्यातलं पाणी पायावर घेतलं आणि घराच्या ओसरीवर आली. मावण्या दबकत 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 घरात शिरला. बापाला घरात बघून त्याच्या मनातलं वादळ मनातच उभं राहिलं. माहुण्या, तुझ्या मायला म्हण वीस रुपये दी. तो गरजला. आता किसनाच्या आवाजानं दोघांच्या बी पोटात कालवलं. साखराबाई धीराची होती, पण आजी ती घट झाली होती, धड झाली होती. आपल्या कष्टावर मुडदा मूत पितो. दिवट्यानं घराचं गावाचं नाव बदनाम केलंय. एवढा संसार उघड्यावर पडल्यावर पण यासनी आणखी उजाडलं नाही. तिनं ते आवाज काननिहाळ केला. माहुनिया, तुझ्या मला कान आहेत का? तो आणखी जोरात वरडला. माहुन्या थरथर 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 कापत होता. घरात आता पेटतंय हे त्याच्या ध्यानात आलतं. तोंडाचा पट्टा सुरू झाला आणि साखराबाई नुसतं ऐकत होती. तिचा जीव खालीवर होत होता. माहुन्या मी घाबरला होता. कृष्णाला अशा वेळी आवरणं कठीण होतं. त्याचा अवतार बघ लयच बेकार असायचा. इजारी गुडघ्याच्या वर जायची, बाह्या कोपरा परुस्तर सारायच्या, जणू भांडणाला पेटलाय की काय. माहुन्या, तुझी माय कुठं? ही काय इथंच आहे, हा अजून सरणावर गेली नाही. तिने मी चढ्या स्वरातच जबाब दिला. मला वीस रुपये दी. कशाची देऊ? कशाची म्हणजे? तुझ्या जवळची. का मी का देऊ? ती आणखी फन करली. मी मुक्काट्याने देऊ म्हणतोय. नाही दिले तर? नाही दिले तर तुझ्या मायला तुझ्या करून तो तिच्याकडं धावला. त्यानं त्याचा हात तसाच हातात धरला. खरं तर किसनाचं तिच्या ताकदीपुढं काहीच चालायचं नाही. अति होती दणकट खंबीर उपड्याची, आणि किसना म्हणजे बुजगावणं अनुसतं भिताड. मग त्यो नरमाईवर आला. साखरे, मग तुझं कोणीच नाही काय? हायच ना, पती परमेश्वर हायस, पण वीस रुपये नाही द्यायचे. हीच रुपानं संसार मोडला असं तिला मधूनच वाटायचं. नवऱ्याची किव केली की तो जीव घ्यायचा. तिला वाटायचं जाऊ द्या, याला पेल्या बिगर जमत नाही, ह्यो काय आता जास्त दिवसाचा सोबतीच नाही, हे तिलाही कळलं होतं. आता त्याच्यात काहीच राहिलं नव्हतं, हाडाची काडं झाली होती. पण कसा का असाना नवरा म्हणजे कुकाचा धनी, तो हाय तर घरातला मान शान हाय, नाहीतर कोण विचारतो हे तिला कळत होतं. ती घरातली इसाची नोट घेऊन आली. लालसर ती नोट पाहिली की तो चेकाळला आणि त्याच्या डोळ्यासमोर तारे तुटू लागले. पण हातात पडली की तो बाहेर पडला. मावण्याला हाय असं वाटलं.
आजचं मरण टळलं असं वाटून तो नकळत पोरं वसरीवर पाटी लेखन घेऊन बसलं. साखरबाईने पिठाचा डब्बा काढला आणि बडवीला सात आठ भाकरी कालवण केलं. पानं वाढून घेणार की खाडकन दरवाजा उघडला. हत्तीचं बळ लाभलेला किसना साखरबाईच्या मायबापाचा उद्धार करीतच वाड्यात शिरला. तुला वाटलं मग तुला भीतोय काय? मला समद कळलंय, तू माझ्या मरणावर टपलीस तर दुसऱ्या भाड्याकडे जाणार आहेस, तू काडीमोड घेणार आहेस. तू त्या ब्राह्मणाच्या वकिलाला बिंडा विकलास ना, तेव्हाच मला कळले. येऊ दे, येऊ दे तुझी नोटीस, मी बी हाय खंबी. तो मनाला येईल तसं कितीतरी वेळ बरळत बसला. कानात शिसं घालावेत असं एक एक बोल होतं. नको ते जेवण वाटून ती ताटावरून उठली. पडती तर कव्हर घ्यायची. हे दररोज नवच उघडतो, दररोज नवा आरोप करतो. कंटाळा आलाय. ह्यो मवाली समद मनातच ठरवतो. मला कुठं काडीमोड घ्यायचं आहे, पण यानं समद ठरवलं आहे. तिनं त्याला जेवणाचा आग्रह केला. चला उठा, घ्या भाकर खाऊ. ते छिन्नाल रान पडदा टाकती वय ईशावर. पडदा नाही टाकत, जेवा म्हणती. आधी सोक्षमोक्ष लावायचं. कशाचा? तुला इथं राहायचं की नाही? एक घाव दोन तुकडे व्हायचे. तो सणकतच होता. मावण्यानं भाकर खाल्ली आणि तो पांघरून घेऊन उगाच पडला. माय बापातली चर्चा त्याला कळत होती. कशामुळं बाप माईवर संशय घेतोय याचं त्याला कळत नव्हतं. इतक्यात किसण्याच्या फाडकन थोबाडीत लगावली. साखराबाईने ह्यो दिवट्याचे चरित्र ओळखिलं होतं. त्यानं नीट वागावं म्हणून तरी काडीमोडीची चाल खेळली होती, पण ती उलटीच पडली होती. तो बामण वकील ह्यांच्यावर बाजारातच तुटून पडला म्हणून हे नाटक आहे. तिला समद कळत होतं. त्याला काय वाटलं की तो चितागती बसलाय. खूप वेळानं उठला, भाकर खाल्ली आणि तिथंच बरळत आडवा झाला. मग तिनं बी भाकर खाल्ली आणि तिथंच झाली आडवी.
दिवसानं सगळं रात्रीत तिचं गिळून टाकलं. ते उठला की गेला तिकडं दसमाट ठोसायला आणि तिची सडा सारवण झालं सुरू. बिंडा कालचा तसाच होता. मास्तरला नेऊन द्यायचा होता. नोकरदार कसं बी पन्नास साठ रुपये देतात आणि बामण आळीशिवाय सरपण घेतंय कोण? कसं तरी करून त्याच्या गळ्यात घातलाय. मग ती सरपण विकून आली. रात्रीची कथा दोन चार जणींनी विचारलीच. शेजारी पाजारी भीती बोलतात. नवऱ्याचं दिवटेपण समद्याला बोलायला हिशेब होता, पण यातून बाहेर यायचा मार्ग कुणाकडेच नव्हता. इतक्यात समरून प्रभात फेरी गेली. व्यसनमुक्तीच्या घोषणाने तिच्या हृदयात घर केलं होतं. दारूच्या व्यसनानं अनेक संसार उद्ध्वस्त झाली होती. त्याची चित्र बी पोरायच्या हातात होती. गुरुजी मोठमोठ्याने घोषणा देत होतं. त्यां व्यसनमुक्ती हीच राष्ट्रशक्ती म्हणून सांगत होतं. म्या बक्कळ वेळ त्या फेरीकडे बघत होते. लांब बोळीच्या कडापुस्तर जाईपर्यंत मी ऐकत होते. मनात काही वेगळंच वाटत होतं.